निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा ओबीसी गट ब मधून भारतीय जनता पार्टीच्या शिल्पा गोविंद तांबोळी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अभिजित मोरे, योगेश खैरनार, करण शिंदे, अन्नपूर्णा तांबोळी, अंजली तांबोळी, चेतन तांबोळी यांनी उपस्थित राहून शिल्पा गोविंद तांबोळी यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. यावेळी बोलताना शिल्पा गोविंद तांबोळी यांनी प्रभागातील मूलभूत सुविधा, महिला सक्षमीकरण तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासात्मक कामे करण्याचा निर्धार व्यक्त केला.
नमस्कार, मी शिल्पा गोविंद तांबोळी, प्रभाग क्रमांक चौदा ओबीसी गटातनं भारतीय जनता पक्ष या पक्षाकडनं उमेदवारी दाखल केलेली आहे.
आणि हे आपण अ, उमेदवारी आपली जाहीर झाली आहे त्याच्यात.
उमेदवारी अजून अ, पक्षाने ए बी फॉर्म दिला नसून आम्ही वाट बघतो आहे. अजून तीन वाजेपर्यंत या ठिकाणी वेळ दिलेला आहे. अ, पक्षाने तिकीट दिलं तरी उमेदवारी नक्की लढवू आणि पक्षाने तिकीट नाही दिलं तरी ते जे अ, सांगतील का अ, पक्षाने मदत करावा, मदतपूर्व मैत्रीण करून त्यांना मदत करावी व त्या उमेदवाराला आम्ही नक्की निवडून आणू हे प्रयत्न करू.
आपण निष्ठावान असून आपल्याला काय वाटतं, पक्ष आपला विचार करणार?
आम्ही पहिले पण भाजपाचे एक जिज्ञासू कार्यकर्ते होतो आणि शेवटपर्यंत राहणार.